होता नाही तर आम्ही सातारा कधी कधी पण लावू, उद्या बिन झोपून पण लावू शकतो सातारा.
आमचं काम साधन आहे गावाचं आमचा.
या वर्षी कसं मोठ्या पोरांनी सपोर्ट केला तसं या वर्षी केला ना 100% काहीतरी करू.
या वर्षी काहीतरी अलग करणार आहे आणि मोठा धमाका देणार आहे. बोलून नाही पण करून दाखवणार.
आणि घरापासून तराला या, तराला नाही तर धराला या, घरापासून व्हिडिओ नका बघू.
जय म्हसोबा गोविंदा पथक मानेरेगाव.
खूप मेहनत घेतली पोराही, पण आता पाण्याने आई घातली.
अरे तुम्हाला बोलते व्हिडिओ का?
बोला, लाईक करो, फॉलो करो.
लाईक करो, फॉलो करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
और वो जो लाल वाला बटन है उस पे भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
गाईज, स्वागत आहे परत एकदा तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. त्या शाळेजवळ प्रॅक्टिसला, दहीहंडीच्या प्रॅक्टिसला आज सातर लावाच्या पोरा जमतीलच तोरडायमान ना जाम पोरा आल्यान.
आज 7 ना उद्या 8.
याचा प्रयत्न असेल आपला ना. गण्या गण्या बी आज ब्लॉग बनवतो आयफोनमध्ये. पैसा आले गणेशांना, जास्त मासे इकले वाटतं गण्याने सीझनमध्ये.
पथकामध्ये तेवढे दम आहे, 8 लावायचे आणि पुढच्या वर्षी 9 लावून दाखवू. 9 9 आज यावर्षी 8 लागले ना, पुढच्या वर्षी 9 लावून दाखवू.
तर आमचा ब्लॉगर आहे भाई जुना, बघू शकता.
यांनी ब्लॉग चालू नाही ना?
ब्लॉग चालू नाही केला मी, तरी पण असं भाषण करतोय. तर आपला काही
सल्ले भाई, सल्लू भाई आपने जेल से फरार. सगळी पोरा जमल्या, आता थोड्या टायमान चालूच होतील. इथं या साईडला कंपाऊंड घेतले काय, इथं या साईडला गोविंद होतं ना.
गावच्या आर्यन बुवा, समीर भोईर,
समिंदा, आपला अबू आहे. अबू काय बोलतो? आपल्या मंडळाची सगळी पोरं आहेत तिथं जमलेली, तर आपण यांना काहीतरी प्रश्न विचारू जरा. तर तुमच्या गोविंदा पथकाचं नाव काय आहे?
जय म्हसोबा गोविंदा पथक मानेरगाव. आमच्याकडे सर्व लहान लहान पोरं आहेत. आम्ही दरवर्षी 7 थर लावतो, पण यावर्षी आम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आहे. जर गावातले सर्व जुन्या लोकांनी साथ दिली तर आम्ही नक्कीच तो प्रयत्न करणार आम्ही.
आणि तुमच्या गोविंदा पथकाला किती वर्ष झालं?
आमच्या गोविंदा वर्षाला लय वर्ष झाले, माझा जन्म पण नव्हता तेव्हा.
आणि तुमचे यावर्षी काय स्वप्न आहेत तुमच्या गोविंदा पथकाकडून?
मोठा काहीतरी करायचा. दरवर्षी तेच करतो, पण आता यावर्षी
यावर्षी
खानदानीचा फुल सपोर्ट आहे, गावकऱ्यांचा पण फुल सपोर्ट.
यावर्षी तुमचा काय प्रयत्न असणार?
आम्ही दरवर्षी 7 थर लावतो, पण यावर्षी काहीतरी अलग करणार आहे आणि मोठा धमाका देणार आहे. बोलून नाही पण करून दाखवणार.
आणि घरापासून तराला या, तराला नाही तर धराला या, घरापासून व्हिडिओ नका बघू.
जय म्हसोबा गोविंदा पथक
आमची सगळी आज
सर्वात मोठा व्यक्ती आमच्या मंडळाचा हाच आहे. याच्या आज सर्वात वय आमच्या अनुभवी याचीच जास्त आहे, बाकी सर्व लहान पोरं आहेत.
आता चालू केला ना, पावसाने घाण केली चालू. आता सराव करू तरी आम्ही आज लावूनच जाऊ. तर थोड्या इथं लगेच जातो तो पाऊस. दलासाठी मेहनत घेताना आमचा महेश दादा आणि आवी दादा. काय बोलतोय महेश दा, पाऊस आला थोडा टायमासाठी.
येईल आता पाऊस, पाऊस होईल ना बंद. अजून 10-15 दिवस आहेत आपल्याकडे.
10-15 दिवस आधी लवकरात लवकर गावातले जे जुने आहेत, अजून पोरं आहेत, त्यांनी या प्रॅक्टिससाठी, कारण की अजून थोडे दिवस बाकी आहेत, 15 दिवस बाकी आहेत. तर तुम्ही या ना, आपल्याला यावर्षी नवीन काहीतरी ट्राय करायचे आहे त्याच्यामुळं.
गेल्या वर्षी कसं मोठ्या पोरांनी सपोर्ट केला, तसं या वर्षी केला ना 100% काहीतरी करू.
यावर्षी जर मोठ्या पोरांचा सपोर्ट असला ना तर 100% काहीतरी होणार म्हणजे होणारच. तर तुम्ही या लवकर.
प्रयत्न तरी करूच करू.
प्रयत्न तर ट्राय चालूच आहेत ना. पाऊस जाम बेकार आलेला, पुरा भिजाची आता आता भिजूनच जायला लागणार आहे घरा. प्रभा कुठं कुठं घुसली, अर्धी यांच्या घरात घुसली, अर्धी इथे आहेत, अर्धी या शाळेजवळ आहेत पोरा. कुठल्या मधल्या घरा दाखवलेली आहेत ना ही इथं. गाईस बघा ना, माझा भाऊस ना, यो एक भाऊस आहे, या भावाचं नाव विचारता मी, भावेश, लक्षातच राहत नाही.
भावे भाई.
गाणं काय बोलत होता पहिल्यांदा तू?
अरे मी बोलत होतो, बोलो माझ्या मला आज निक्याप दिलेत.
हा, ते कशासाठी दिले तुला?
गावासाठी.
हा,
थांब जरा.
हे जे आज बोलायची इच्छा नाही आहे गणेशची, नाही तुम्ही मला माहित आहे किती कटकट कटकट नाही म्हणजे कॉन्टेंट.
भेटल्या त्याला
हा,
निक्याप बऱ्याच दिवसात भेटल्यानंतर मला जरा लय बरं वाटतं.
तुला नाही. हा,
मनात दिल्यान, बाकी त्यांच्याच पोरांना दिली नाही.
आणि
सगळी पोरं माझ्याकडे निक्याप म्हणतात.
ना भाऊच असतं पण अशा ठिकाणी की तिथं त्याला गरज आहे. कुठं असतोस तू?
मी भाई सेंटर असतो, टॉपरला हॉस्टेलला मी.
हा, म्हणजे वरती सहाव्या थराला.
सातव्या धरावं, या वर्षी सातव्या धरावं जाणार आहोत.
आमची आहे काहीतरी धमाका बघू, यावर्षी करता आलं तर आम्ही करू धमाका.
हा, तर सहाव्या सातव्या असतो.
आम्ही बोलून नाही दाखवत, आम्ही करून दाखवायचा प्रयत्न करू.
भाई मी जिद आहे, माझ्यामध्ये भरपूर जिद आहे, मी करून दाखवेन. जिद आहे
जे बघा आमच्या गेल्या वर्षी जी पथकाची टी शर्ट आहे,
या नावामध्ये जिद आहे आमच्या.
तुम्ही जय म्हसोबा आमच्या सगळ्या तुम्ही बघला असेल गावामध्ये पण काय असलं टीमचं नाव पण, आणि आमच्या गावात बैला पण आहेत, त्यांनी ती पण जय म्हसोबा नावानेच पलतात. हे बघ खास
आमच्या नावाचा दम आहे, आम्ही नाव
विजिट करा दोन्ही बँडला आणि गणपतीच्या ऑर्डर द्या लवकर लवकर, बुकिंग चालू आहे.
आकर्षण गावदेवी बँड रविदाचा नंबर तर तुम्ही बघला असेल आपल्या याच्या आयडीवर.
कांसाई ब्रास बँड पण आहे, त्यांना पण विजिट करा ऑर्डरीसाठी.
आणि खास आकर्षण आई गावदेवी ब्रास बँड मानेरगाव आणि गावदेवी ब्रास बँड कानसईगाव यांचा हे होतं आपल्या असतानाच. ते लास्ट दिवशी ज्या दिवशी टी शर्टचं ओपनिंग असेल त्या दिवशीसुद्धा येतील, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच ना. आमचा दादा हे पण मेहनत घेतात पटकासाठी. सगळी पोरं आज जुनी, तर अजून जुनी जुनी पोरं आली तर अजून मजा येईल आम्हाला. माझा मित्र त्याला मिस करता खूप मी, तो आता नाही आपल्यामध्ये. गणेश जोशी उर्फ गजेंदर माझा एकदम खतरनाक मित्र, पण तो आता नाही आपल्यामध्ये, नाही तर तो दरवर्षी असाच एकदम खास होता गणेश भाई, गणेश शेठ जाम मिस करता. तो आता म्हणा असताना तर जाम त्यांनी तंग केला असता म्हणा ब्लॉगमध्ये, तर त्या टायमाला मी ब्लॉग नव्हतो बनवीत. तो शू गण्याबाय, कारण की आठवण येतं त्याची कवा पण आम्हाला लवकरच सोडून दिला माझा भाऊस. तर तो असता तर दर अंडीला असतं, दरवर्षी अंडीला असायचा ना, एकदम खाली असायचा, एक नंबर भाऊस होता आपला. तर तो नाही आपल्यात आता, फक्त खूप मेहनत घ्यायचा पथकासाठी आपल्या ना, एकदम खाली असायचा थराला, सातव्या थराला एकदम खाली.
खूप मेहनत घेतली पोरांनी, आता माझ्या इकडे ये. खूप मेहनत घेतली पोरांनी, पण आता पाण्याने आई घातली.
बली की जय जय. लाल फोडला, पाऊस पण गेलेला, आता लावू जय.
मेन पाच लावा घेतल्या स्टार्टिंग, नंतर याच्यानंतर सालाव ना. पावसाने जरा दगाबाजी केली साल्याने, नाही तर एकदम परफेक्ट कार्यक्रम झाला आमचा. जवळ अरे युरोच्या वरती 3 जण असतात.
आज पाऊस पडतं तरी पण पुरा बघा आवरे पावसान भिजतान गोविंदा पथकासाठी स्पेशल गावातल्या ना, एक गाव आणि एक गोविंदा आमचा युवराज शेठ. काय बोलतं,
पावसामध्ये आम्हाला सराव करावाच लागेल.
पावसामध्ये सराव करायलाच लागेल युवराज दा बोलतं.
दही हंडीला पण पाणी तर फेकतातच.
हा ना, आणि गेल्या वर्षी तर इतका पाऊस होता ना, तरी आम्ही सातवीला 7 ठिकाणी 7 तर लावलेलं ना, एकदा पण उतरलो नाही ना, ट्राय आर्ट काय नाही, डायरेक्ट चढलो तर चढलो, डायरेक्ट 7 तर लावलो आम्ही ना. इतकी पोरं आलेलीच होत, तरी अजून गावातली जुनी जुनी पोरं आली ना, तर 100% मी तुम्हाला सांगता ना, यावर्षी काहीतरी नवीन धमाका दिसेल तुम्हाला. तर आता 7 हजारांचा प्रयत्न चालू आहे ना. विनायक शेठ आपला मित्र, विनयभाई एकदम खास मित्र आपला विनया.
झाली चालू 7 धरलं होतं ना आता नाही. यावर्षी आपला भाई आहे एक धराला वरती. हो बली की जय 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 बली की जय जय.
आवरा पाऊस पडतं तरी इजी सात हरलवल्यान. इजी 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 सात हरलवलं. युवराज भाई, युवराज भाई, चला चला, बरोबर आहे. सगळी आवाज येतात बाहेरच्या. एक नंबर युवराज भाईनी चार जणांवरती उचलता का? युवराज शेठ एक नंबर माणूस आहे, चार जण उचलता वरती.
फुल पावर.
स्वतःच्या जीवावर एकटा बादशाह.
बाईचं लगीन झाले तरी अजून पावर आहे बाईच्यान.
हा, पायचा लगेच झालं तरी
कडक माणूस.
किती झाले? चार द्यायचं, चार.
चार जशन पुढच्या वर्षी 5 बी धरील,
जे आमच्या गावांची पोरा व्हिडिओ बघताना त्यांच्यासाठी
4 मारील डायरेक्ट. प्रयत्न आणि 100% सक्सेस होणारच आपला.
चार एक
हा
नको आता, सर्विस नाही ना,
बोल ना. आता पण चार, आता पण चार मारायचं दम ठेवता.
हा ट्राय नाही करीत आम्ही जास्त प्रयत्न, पण यावर्षी 100% बॉडी बिल्डर आमचा भाऊस.
बॉडी नाही, बॉडी कमी आहे.
कमी नाही पण भाई बॉडी कमी असू दे, दम आहे भावाच्यात, पावर दम ठेवतं भाऊ तिथंच आणि शेवटपर्यंत तिथंच राहणार.
पॉवर पॉवर
याचा भाऊच असतं टॉप सेकंडला <coughs> गणेश, याचा आपला युवराजाचा भाऊस गण्या. बोला, लाईक करो, फॉलो करो.
लाईक करो, फॉलो करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
चब्बल शिडीला खाली राहायचे. पहिला प्रयत्न हा 7 तर लावायचे तर लावू आता. तर चला मी व्हिडिओ नाही करीत, कोणाला दुसऱ्याला देईल व्हिडिओ करायला. मोठं सातर लावलं आम्ही, बघला तुम्ही जरा पहिल्या वेळेला होता तरी 6 लावले, मोठं लावले ना. आता यावेळी ट्राय असेल 7 लावायचा ना, 100% 7 लावू. सगळं कुठं कुठं
लागलेले आहेत. कसं वाटलं दादा मित्रांनो तुम्हाला?
डायरेक्ट बंद कर. हॅलो गाईज, आम्ही आता सात थर लावित आहे. बघा तुम्ही, फक्त सात थर लावित आहे. आता चढते आस्ते आस्ते, सीडी बी चढते. बघा तुम्ही, आता बघा चढते. इकडून बी पोरं चढते, बघा तुम्ही. आता लावायला घेतलेली आहे त्याला. बघा तुम्ही, आता आमची सात थर पूर्ण लागत आहे. हॅलो गाईज, आता लावलेली आहे सात थर पूर्ण. बघा तुम्ही, बघा तुम्ही, पूर्ण सात लावलेले आहेत, पूर्ण सात लावलेले आहेत. बघा तुम्ही, बघा पूर्ण सात लावलेले आहेत.
अरे तुम्हाला बोलते व्हिडिओ काढ.
सात लावल्या आणि पावसाच्या बाई आम्हाला जास्त वेळा लावायला नाही भेटला ना. आता पोरं पण आहेत, उद्या आला पाहिजे जास्त पोरा ना. आम्ही लावलो मोठं सातार. आता चालली पोरं सगळी घरा, सगळी कामा धंदा करून येतात आणि आपला भाऊस मोरेश्वर जाम लवकर आले प्रॅक्टिसला बघा. आणि आता प्रॅक्टिसला सगळी पोरं चालली घरा, कारण की डबल कामा धंदावाले आहेत. मी पण स्वतः फर्स्ट जाणार आहो ना. सगळ्यांचं कपडं बिपडं मागताना फुल आहे बघ. टी शर्ट बघा, टी शर्ट बघा, ब्रँड पुमा घालून येतात आमचे पोरं प्रॅक्टिसला. भाई पोरा बघा, मेहनत आमच्या पोरांची, मानेर गावातल्या पोरांची ना. आता सगळी पोरा हे चावरा चिकोल झाले इथं. बाईलू बी चालला घरा. पाचशे पण आमची उद्या सगळी चालली. फोटो सेशन चालू आहे, पोरांचा फोटो सेशन चालू आहे, खपणार नाही.
यो हे बघ परवीन, या आम्ही एकच वर्गावर सगळे गुरु, आम्ही चेले. याचा बघून पाच दिले सगळे, याचा बघून
हा प्रयत्न करणार म्हणजे साधं काम नाही आमचा मानेर गावांच्या पोरांचा.
दुसरा विषय काही नव्हता ना. तर आम्ही सातारा कधी कधी पण लावू, उद्या बिन झोपून पण लावू शकतो सातारा.
आमचं काम साधं नाही गावाचं, आमचा मानेर गावाच्या पोरांचा काम साधत नाही.
साधा नाही, साधा नाही. एकच मोठे सहा लावले ते सात जरा डाऊन डाऊन चिकना म्हणून.
हा पहिल्या ट्रायमध्ये सहा लावलं आम्ही मोठं, जरा हे चिकट पण झाले, पाऊस बघला ना. आता किती वाजले, 12 वाजले तरी पोरं थांबल्यान, पश्ची पोरांची तरी पण थांबल्यान. आबू काय बोलशील पोरांच्या मेहनतीबद्दल?
वाजल्यान आता 12. प्रॅक्टिस झाली हंडीची, तुम्ही बघली असेल ना. झाला टाईम ना, प्रॅक्टिस एक नंबर झाली ना. मोठं सात ठरवलं, सात लावायचा प्रयत्न चालूच होता. मोठं सा ठरवलं झालं असतं. जरा खाली चिकट बघला किती ना, पाऊस ना, पोरा बी कमी आहेत, तर त्याच्यामुळं तर तुम्ही या लवकर फटाफट. जवरी बी जुनी लोकं आहेत आपली, चौरी म्हणजे हांडी गावांची लोकं आहेत ना जुनी जुनी, त्याही या पोरा बिराई. तर आपण लवकरच लावू सात. तर उद्या पश्चिमला जायचे, पहिले बघू ते काही साप बिपा असता गलीन. उद्या पश्चिमला जायचे, त्याच्यामुळं थांबलो ना तिथं. लवकर आलं ना, <coughs> जाऊन आता अंग धुईल, डबल झोपल. उद्या 5ला उठल, परत आंघोळ करील ना, परत कामाला जाईल आणि येईल तुम्हाला ब्लॉग लवकरच. चप्पल विप्पल बघा कवरी चिखलान माखले, ही चप्पल आवरी माखले आणि तिथं जाम चिखोल झालता आणि पाऊस पण आला मेन टायमावर, तर तुम्ही बघलाच असाल ना. याच्या पहिले दहीहंडीची व्हिडिओ जाम सपोर्ट केला मला पोराई, त्याच्यासाठी तुमचा धन्यवाद ना. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकरच हंडीचा येईल. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये दहीहंडीच्या. Bye bye.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ।